नमस्कार मंडळी, बीट, पालक, गाजर, मोड आलेले कडधान्य आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतात. पण असे पदार्थ खायला मुलंच काय पण मोठे देखील कंटाळा करतात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी अशी काही वेगळी तितकीच पौष्टिक रेसिपी घेऊन आली आहे की मोठेच काय पण मुलं देखील अगदी मागून मागून खातील, इतकी चविष्ट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथं मी एक बीट घेतलं, बीटावरची साल काढून टाकली आणि बीटाचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघा. तर सर्वात आधी आपण हे बीटाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. बीटाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय बीटाची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा कलोंजी यामध्ये घालायची आहे. आता कलोंजी म्हणजेच कांद्याचे बी. तुमच्याकडे कलोंजी नसेल तर काळे तीळ किंवा पांढरे तीळ घातले तरी सुद्धा चालेल. त्यानंतर 1 चमचा तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर बीटाची पेस्ट केलेली आहे यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण चपातीला पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने मऊसूद पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मऊसूद पीठ मळून झालेलं आहे. हे बघा. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटं छान असं मुरू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी मोड आलेले मूग घेतले आहेत. मूग मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर सर्वात आधी आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर 1 वाटी चिरलेली पालक यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या यात घालायच्या. त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर 1 इंच आल्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत यामध्ये घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरवून घेतलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपल्याला एक किसलेला गाजर घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपलं हे मिश्रण बनवून तयार झालं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. हे पुन्हा आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामधला आपल्याला चपातीप्रमाणे गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपल्याला सुक्या पिठामध्ये छान असा बुडवून घ्यायचा आहे आणि चपातीप्रमाणे याला पातळ असा लाटून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा गोळा छान असा लाटून झालेला आहे. खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. हे बघा, अगदी चपातीप्रमाणे मी इथे लाटून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 ते 2 चमचे आपल्याला यावरती हे मिश्रण ठेवून घ्यायचं आहे आणि छान असं सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण सगळ्या बाजूने छान असं लावून झालेलं आहे. त्यानंतर याची आपल्याला अशी गुंडाळी करून घ्यायची आहे, थोडीशी घट्टच करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या बनवून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चाळण घेतली आहे आणि चाळणीला अगोदरच तेल लावून घेतलं आहे. आपण आता यामध्ये ह्या गुंडाळ्या ठेवून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या गुंडाळ्या 15 ते 20 मिनिटं छान अशा वाफवून घ्यायच्या. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या गुंडाळ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या वड्या छान अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, दिसायला अतिशय सुंदर दिसतात ह्या वड्या, खायला तेवढ्याच चविष्ट आहेत. आता तुम्ही त्या अशाच खाऊ शकता किंवा तुम्ही याला एक फोडणी देऊन घेऊ शकता. तर सर्वात आधी आपण याला एक फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ घालायचे आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची पानं यात घालायची आहेत. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली फोडणी छान अशी मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला वड्या घालायच्या आहेत. त्यानंतर ह्या वड्या आपल्याला 2 मिनिटं छान अशा परतून घ्यायच्या. 2 मिनिटे झालेली आहेत आणि आपल्या ह्या वड्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आपल्या ह्या पौष्टिक अशा बीटाच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ह्या वड्या काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.